गावठी पिस्तोलसह आरोपी गजाआड, धुळे तालुका पोलिसांची धडक कारवाई. धुळे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. धुळे तालुका पोलिसांनी एका बेकायदेशीर पिस्तोल तस्कराला रंगेहाथ पकडत गावठी बनावटीची पिस्तोल व काडतूस असा एकूण सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना माहिती मिळाली होती की आतिक रफिक शेख वय सत्तावीस, राहणार इंदिरानगर, नवगजी पार्क, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर नावाचा युवक निळ्या टी शर्ट आणि काळ्या ट्रॅकपॅन्टमध्ये आर्वी गावातून मालेगावच्या दिशेने गावठी पिस्तोल घेऊन जाणार आहे. सदर माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी पथक तयार करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वर भारत पेट्रोल पंपाजवळ आर्वी गावाच्या पुढे रात्री अकरा वाजेच्या सुमारास संशयित इसमाला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तो पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. त्याच्या बॅगेची झडती घेतली असता गावठी बनावटीचे एक पिस्तोल किंमत पस्तीस हजार रुपये आणि दोन काडतूस किंमत दोन हजार रुपये असा एकूण सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र भीमराव सोनवणे यांच्या फिर्यादीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील करीत आहेत.
नमस्कार, मी पी I Dhananjay Patil, a, taluka police station Dhule. परवा अठ्ठावीस सहा पंचवीस रोजी आर्वी दुर्क्षेत्र हद्दीमध्ये अ, आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एका अ, एक माणूस अ, अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही अ, तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये पी एस I Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे अ, इतर स्टाफ, आर्वी दुर्क्षेत्र आणि इतर डी बी स्टाफ यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला अ, रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आल्या आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा अ, शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या दोन दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अ, अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.